प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अण्णाभाऊंच्या आठवणींना वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी उजाळा दिला. ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे, असे म्हणणारे अण्णाभाऊ ते एकोणीसशे एकसष्ट साली रशियाला गेले होते. त्यांचे योगदान साहित्यासोबतच कामगार चळवळीत आणि आज तुम्हाला जो मुंबईसह महाराष्ट्र दिसतो आहे त्यात आहे, असं घाटे म्हणाले. यावेळी इंद्रजित दादा घाटे, वंचित बहुजन युवक आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष मिलिंददादा कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष युवक आघाडी सचिन सकरे, सोशल मीडिया प्रमुख जिल्हा मनोज दादा खोत, मधुकुमार कांबळे, परशुराम लोंढे, प्रमोद वाघमारे, राहुल कांबळे, ऋषिकेश मोरे, सुरेश ढाले, विकी होळकर, धीरज कांबळे, उमेश मनापगोळ, शुभम वाघमारे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.